DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील धानिवरी ग्रामपंचायतीत केंद्र सरकारच्या जनजाती मंत्रालयाच्या आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत सर्व अंतर्गत समावेशक ग्रामविकास आराखड्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. महसूल गावनिहाय आराखडे तयार करून पोर्टलवर अपलोड करण्यात आले असून हे ग्रामविजन दोन हजार तीसच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. विशेष बैठकीस जनजाती मंत्रालयाच्या संचालक दीपाली मासेरकर, प्रकल्प अधिकारी विशाल खत्री, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तारपा नृत्य आणि शिक्षकांच्या पथनाट्याने झाली. आराखड्यात शिक्षण, आरोग्य, रस्ते, पायाभूत सुविधा, स्थलांतर रोखणे, महिला बचत गटाचे सक्षमीकरण व युवकांसाठी कौशल्य विकास योजना यावर भर देण्यात आला आहे. मान्यवरांच्या मते आदी कर्मयोगी अभियान हे केवळ सरकारी उपक्रम नसून आदिवासी भागात नवचैतन्य निर्माण करणारा परिवर्तनाचा प्रवाह ठरणार आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र माते.
तर हा जो मी ट्रायबल मिनिस्ट्रीमध्ये काम करते, मी एक I P S officer आहे, मी डेप्युटेशनवरती आहे आणि म्हणून माझा उद्देश असा आहे की ठीक आहे, काम तर एक आहे, पण हा माझं राज्य आहे, बरोबर? महाराष्ट्र माझं राज्य आहे आणि मी बघणार की इथे कसं काय डेव्हलपमेंट होईल. म्हणून माझं खासकर मी आपल्या सरपंच साहेबांना पण म्हटलंय की मी बघणार, फक्त आराखडा तयार करून आम्हाला द्यायचं नाही, पण आम्हाला इथे प्रगती बघायची आहे या गावात. तर दोन गोष्टी आहे. एक, आपण मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्सनी आदी कर्मयोगी अभियान म्हणून हा एक अभियान राबवला. किती जणांनी ऐकलं? खरं खरं सांगा. दिल्लीवरनं आम्ही एक अभियान राबवतोय, पण किती जणांनी आदी कर्मयोगी अभियान हा अभियान ऐकलाय, याच्याबद्दल ऐकलंय? हात वर कराल.
हात वर करा मग. सतरा तारखेला मीटिंगमध्ये कोण कोण होता मागे?
हा, <laughs>
सतरा तारखेला आपण मिटिंग घेतली ना.
फक्त आशा अं, बहिणी दिसतायत आणि बाकी मागे कोणी ऐकलंय की नाही?
आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी धानिवरी ग्रामपंचायतीला अ, माननीय दिस दीपाली मासेरकर मॅडम, भारतीय पोलीस सेवा अ, यांची व्हिजिट ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. तर त्यांनी गावकऱ्यांबरोबर इंटरॅक्शन केलं आणि जे अ, आधी क आराखडा झालेला आहे आदी कर्मयोगी योजनेचा, ते पण त्यांनी तपासून घेतला आणि त्यांनी काही सजेशन्स पण दिलेले आहे. त्याच्यात अ, शिक्षण, आरोग्य, रोजगार, इन्फ्रास्ट्रक्चर या सर्व बाबींवर भर देण्यात आलेला आहे. आणि अ, ते त्या आराखड्यात काय त्यांनी जे सुझाव केलेले आहे ते पण आम्ही कन्सिडर करून ते अ, आराखडा अ, नियमित करून घेऊ. आणि अ, मी माननीय मॅडमचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून अ, डहाणू आणि धानिवरी ग्रामपंचायतीला व्हिजिट दिली.